अहो, बेअक्कल माणसाला उत्तर द्यायची नसतात हो. त्यांना विचार ना, त्यांना प्रश्न विचारा की तुमची संभाजी ब्रिगेडमध्ये हकालपट्टी का झाली, विनयभंगाची केस कोणावर पडली, ह्या पर्सनल गोष्टी मी काढू का तुमच्या? हे अशा गोष्टी जर का बोलण्यापेक्षा जरा कामं करावी, जनतेची कामं करा. उगाच आपल्याला चार शब्द चांगले बोलता येतात म्हणून काही बरळायचं, काही बडबडायचं, याच्यापेक्षा जरा कामं करा जनतेची. हे घाणेरडं राजकारण सोडा. यांना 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 त्यांची समाजामध्ये काय अवकाश आहे, जरा जरा जाऊन बाहेर जरा पडा. शिवप्रेमी तुमच्याबद्दल, शिवभक्त तुमच्याबद्दल काय बोलतात हे तुमच्याच TV9च्या फेसबुकवर कमेंट बॉक्समध्ये जा आणि जे 1,500 कमेंट्स आहेत ते कमेंट्स वाचा. 4-5 कुत्री सोडली आणि सगळं काही होत नाही. आणि मला कोणी चॅलेंज करू नका हो, मी एकटा समर्थ आहे, कळलं का? मानेचा जरी त्रास असला ना, एकटा समर्थ आहे कानाखाली आवाज काढायला, समजलं की नाही? हे आम्हाला कोणी चॅलेंज नाही करायचं आणि महाराष्ट्र संघाला चॅलेंज करायचं नाही म्हणजे नाही करायचं. आणि मिटक्यासारख्या थुकरट म्हणतात माणसाचं करायचंच नाही.
जी जी अमेयजी, जरा तुम्हाला थांबवतो कारण मिटकरी आणखी काय पुढे बोलले ते एकदा ऐकूयात.